रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष नात्याने 2 दिवस छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती आहे. काल या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय महिला अधिकाऱ्यांसाठी एक दिवसाची कार्यशाळा आयोजित केली होती. यामध्ये महिलांचे आरोग्य, नव्याने आलेल्या कायद्यांमधल्या तरतुदी, त्याचबरोबर टोल फ्री क्रमांक, मानसिक ताणतणाव, संवाद कौशल्य यासाठी दिवसभरामध्ये मार्गदर्शन करण्यात आलं. यामध्ये जिल्हाधिकारी, CO यांच्या उपस्थितीमध्ये कालची कार्यशाळा अतिशय उत्तमरित्या पार पडली आणि जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच असा अभिनव उपक्रम केला गेला. वर्षानुवर्ष प्रशासकीय कामकाजामध्ये असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा बऱ्याच वेळा नव्यानं आलेल्या काही योजना असतील किंवा काही माहिती असेल याबाबत फारशी कल्पना नसल्यामुळे काम करताना अडचणी येतात. त्यासाठी ही कार्यशाळा अत्यंत उपयोगी ठरली. आज दुसऱ्या दिवसाच्या सत्रामध्ये सकाळी देवगिरी महाविद्यालय इथे विद्यार्थ्यांशी संवाद साधला. सायबरच्या माध्यमातून वाढलेली गुन्हेगारी आणि त्यामुळे विद्यार्थ्यांवरती होणारा परिणाम यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन हे पोलीस अधिकाऱ्यांकडून करत विद्यार्थ्यांशी संवाद साधत खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांसाठी असलेले टोल फ्री क्रमांक, अनेक प्रलोभनापासून दूर राहत आयुष्याचं करिअर, त्याचबरोबर पालकांच्या असलेल्या अपेक्षा आणि कोणत्याही पद्धतीची फसवणूक ही विद्यार्थिनींची होऊ नये यासाठी उत्तम पद्धतीने मार्गदर्शन करण्यात आले. आज या ठिकाणी पार पडलेल्या जनसुनावणीमध्ये एकूण 152 तक्रारी दाखल झाल्या. यामध्ये कौटुंबिक हिंसाचाराच्या 96 होत्या, सामाजिक 11, मालमत्ता संदर्भात 3, कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ याबाबत कोणतीही तक्रार दाखल झाली नाही. इतर अशा 42 तक्रारी, एकूण 152 तक्रारी आज या ठिकाणी आल्या होत्या. सर्व तक्रारींच्या संदर्भात जागच्या जागी न्यायनिवाडा करण्यात आलेला, त्याचं एक समाधान आज या ठिकाणी कौटुंबिक हिंसाचाराच्या माध्यमातून आलेल्या तक्रारींमध्ये 14 केसेस अशा होत्या ज्याचं मला प्रचंड मनापासून समाधान वाटतं की या 14 केसेसमध्ये व्यवस्थितरित्या त्यांचं काउन्सिलिंग झालं आणि या 14 केसेसमध्ये संबंधित अर्जदार ही पुन्हा एकदा सासरी नांदायला गेली आणि हा समेट समझोता या ठिकाणी घडला.
यासाठीच आम्ही खरं तर मोठ्या प्रमाणात जनसुनावणी घेत असतो. कोणत्याही समाजाचा हा कुटुंब पाया आहे आणि हा कुटुंब चांगल्या पद्धतीने जपले गेले पाहिजेत. कुटुंबांमध्ये काही मतभेद असतील, काही विसंवाद असतील तर ते दूर झाले पाहिजेत आणि या माध्यमातून खऱ्या अर्थानं यावरती पुढे गैरसमज असतील तर याच्यामध्ये ते दूर होऊन कुटुंब एकत्र राहायला पाहिजे. यासाठी भरोसा सेल मोठ्या प्रमाणात कार्यरत करण्यात आलेला आहे. या भरोसा सेल असतील, समुपदेशन केंद्र असतील, या माध्यमातून कौटुंबिक हिंसाचाराच्या, कौटुंबिक अत्याचाराच्या तक्रारी तर दाखल होतातच, पण कुटुंबातलं वातावरण व्यवस्थित राहावं, त्याचा परिणाम मुलांवरती होऊ नये, त्यांच्या करिअरवर होऊ नये, त्यांच्या आयुष्यावर होऊ नये, यासाठी आपण चांगल्या पद्धतीने प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच काउन्सिलिंग सेंटर आणि भरोसा सेल यांच्या माध्यमातून कुटुंब एकत्र आणण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. यामध्ये तक्रारदारांना मला तुमच्या माध्यमातून आवर्जून सांगायचं आहे, दिवसेंदिवस आता आपण पाहतोय कौटुंबिक हिंसाचाराचं प्रमाण वाढतंय, पण हे कौटुंबिक हिंसाचाराचं प्रमाण वाढत असताना हे कुटुंब एकत्र ठेवण्यासाठी कोणतीही तक्रार ही पोलीस स्टेशनला दाखल न करता किंवा कोर्टाच्या माध्यमातून न जाता ती पोलीस स्टेशनची पायरी चढण्यापूर्वी आणि कोर्टाची पायरी चढण्यापूर्वी भरोसा सेलच्या माध्यमातून आणि समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये समेट घडून, समझोता घडून ते कुटुंब एकत्र आलं पाहिजे यासाठी प्रयत्न करतो. आणि म्हणून आमच्या राज्य महिला आयोगाच्या वतीनं देखील आम्ही काउन्सिलिंग सेंटरच्या माध्यमातून भर देत हे काम करत असतो. आमच्याकडे येणाऱ्या कौटुंबिक हिंसाचाराच्या घटनांमध्ये जवळजवळ 80 ते 85% केसेस या आम्ही समझोत्याने मिटवतो. त्याच्यामुळे आमचा विश्वास आहे कुटुंब हे व्यवस्थित राहायला पाहिजेत. येणाऱ्या कालावधीमध्ये ही कुटुंब संस्था वाढीस लागली पाहिजे. खरं तर आपल्याकडे लग्नानंतर काउन्सिलिंग सेंटर आपण केलेले आहे, जे लग्नानंतरची जबाबदारी खरी अर्थानं फारशी समजतीच असं नाही, त्याच्यामुळे फार कमी कालावधीमध्ये लग्न झाल्यानंतरच घटस्फोटाचं प्रमाण वाढीस लागतं किंवा घटस्फोटाची मागणी केली जाते. राज्य महिला आयोगाच्या वतीने आम्ही आता राज्य शासनाला शिफारस करणार आहोत की आफ्टर मॅरेज काउन्सिलिंगपेक्षा प्री मॅरेज काउन्सिलिंग फार महत्त्वाचं आहे आणि अशी सुरुवात ही रत्नागिरी सिंधुदुर्ग भागामध्ये सुद्धा केलेली आहे की प्री मॅरेज काउन्सिलिंग फार महत्त्वाचं आहे, जेणेकरून दोन्ही कुटुंबाचं काउन्सिलिंग झालं तर अनेक पुढे समस्या ज्या निर्माण होतात त्या न उद्भवता कुटुंब चांगल्या पद्धतीने एकत्र राहतात. आज या ठिकाणी आमची सर्व जिल्ह्याची आढावा बैठक पार पडली. या जिल्ह्याच्या आढावा बैठकीमध्ये ग्रामीण पोलीस असेल, शहरी पोलीस असेल, परिवहन, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, समाज कल्याण विभाग या सगळ्यांच्या माध्यमातून आढावा घेण्यात आला. भरोसा सेलच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं. त्याचंच उदाहरण म्हणजे जवळजवळ 14 विवाह कुटुंब एकत्र आलेले आहेत. यामध्ये 2024मध्ये जे बालविवाह झाले ते रोखलेले बालविवाह हे 14 आहेत आणि एकूण 18 गुन्हे हे दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर खरं तर बालविवाह ही फार मोठी समस्या कोणत्याही जिल्ह्यात गेली तर प्रकर्षाने जाणवते, म्हणून आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीनं सुरुवातीच्या कालावधीपासून बालविवाह रोखण्यासाठी युद्ध पातळीवरती काम करतोय. यामध्ये पोलीस पाटील असेल, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका असतील, ग्रामसेवक असतील, यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं बालविवाहाच्या विरोधातील चळवळ ही प्रखर करण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणून मी आज आपल्याला अतिशय जबाबदारपणे सांगू इच्छिते की ज्या ग्रामपंचायतीमध्ये बालविवाह होतील तिथं पोलीस पाटील आणि ग्रामसेवक यांना जबाबदार धरून खऱ्या अर्थानं कारवाई केली जावी. कारण एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये बालविवाह होत असेल तर ती त्याची संपूर्ण माहिती ही संबंधित विभागाला असते. कायदा करून उपयोग होणार नाही, तर ते कायदा प्रत्यक्षात अंमलात आणणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे बालविवाहाच्या विरोधातला जरी कायदा असला तर इतक्या मोठ्या प्रमाणात बालविवाह होतात आणि या बालविवाहाचे दूरगामी परिणाम ह्या पुढच्या पिढीला भोगावे लागतात. बालविवाह 14व्या 15व्या वर्षी होतो, 16व्या वर्षी नको असलेलं बाळंतपण त्या मुलीवर लादलं जातं. त्या मुलीच्या स्वतःच्या शरीराची वाढ झालेली नसते, तिच्या गर्भाशयाची वाढ झालेली नसते, तिच्या मनाची तयारी नसते, शरीराची वाढ झालेली नसते आणि त्या गर्भामध्ये नवीन जीव तयार होतो. त्याच्यामुळे जन्माला येताना ते बाळ किती सक्षम असणार हा एक प्रश्न असतो. त्याच्यामुळे बाळंतपणामध्ये एकतर माता मृत्यू होतो किंवा बाल मृत्यू होतो आणि म्हणून हे प्रमाण मोठ्या प्रमाणातलं आहे. आणि म्हणून उद्याचं सक्षम सुदृढ महाराष्ट्राचं स्वप्न जर आपण पाहत असेल तर जन्माला येणारं बाळ हे मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या सक्षम असलं पाहिजे आणि याच्यासाठी खऱ्या अर्थानं बालविवाहाच्या विरोधातली चळवळ ही मोठ्या प्रमाणात वाढली गेली पाहिजे. याच्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य देखील फार मोलाचं राहणार आहे. म्हणून मला आपल्या माध्यमातून विनंती करायची, अशा पद्धतीचा कुठेही बालविवाह होत असेल त्याची जरी माहिती आपल्याला असेल, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आम्ही सगळेजण तुमच्याकडे पाहतो, तर आपण जरूर या संदर्भातली तक्रार ही 112 क्रमांकावरती करावी. आपल्याही माध्यमातून ही बातमी मला आवर्जून असं वाटतं की संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये द्यावी, जेणेकरून याच्या संदर्भात जनजागृती आपल्याला करता येईल. यामध्ये दामिनी पथक असेल, निर्भया पथक असेल, बडी कॉप असेल, पोलीस काका, पोलीस दिदी या सगळ्यांच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना एक जनजागृतीचा कार्यक्रम राबवण्यात येतो. मी आत्ताच्या बैठकीमध्ये ग्रामीण आणि शहरी पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत की शाळेच्या प्राईम टाईममध्ये, शाळा सुटण्याच्या आणि भरण्याच्या वेळेमध्ये केवळ शाळेच्या बाहेरच्या कॅम्पसमध्ये न थांबता आतल्या प्रिमाइसमध्ये.
ग्रामसेवक आणि पोलीस पाटलांना
आता तुम्ही करणार आहे का शिफारशी?
हो,
शिफारस आहे का आता?
आम्ही राज्य शासनाला शिफारस करणार आहोत. यापूर्वी शिफारस केलेली आहे, त्याच्यानंतर खूपसा बदल आम्हाला जाणवला. 3 वर्षामध्ये अनेक ठिकाणी हे प्रमाण मी 3 वर्षापूर्वीचं आणि आत्ताचं प्रमाण 3 वर्षामध्ये आम्ही युद्ध पातळीवरती काम करतोय. ग्रामसभेमध्ये ठराव करत असताना विधवा प्रथाचा जसा ठराव होतो तसाच बालविवाहाचे ठराव आम्ही करून घेतलेले आहेत आणि महाराष्ट्रामधून अतिशय उत्तम असा प्रतिसाद या ठरावांना मिळाला. ग्रामसभेतले ठराव होताना हे ग्रामस्थांच्या समोर होत असताना त्यामध्ये महिलांचा सहभाग मोठा असतो आणि म्हणून साहजिकच ज्या ज्या ठिकाणी असे निर्णय घेतले जातात तिथल्या सहभागामुळे त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल आपल्याला होताना दिसतो. त्याच्यामुळे परत एकदा राज्य शासनाकडे शिफारस करत या सगळ्या व्यक्तींवरती त्यांची जबाबदारी आहे ती त्यांनी पार पाडावी.
आणि अशा पद्धतीने अजूनही बालविवाह जर मोठ्या प्रमाणात होत असतील तर हे सगळे निश्चितच दोषी आहेत.
मॅडम, देशातल्या इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात कौटुंबिक हिंसाचाराचा रेशो काय? प्रमाण कसं? सद्यस्थिती कशी महाराष्ट्रात?
कौटुंबिक हिंसाचाराच्या आपण जर पाहिलं तर लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये हे प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात होतं. कोविड कालावधीनंतर जे प्रमाण वाढले ते अजूनही त्याच पद्धतीचं कौटुंबिक हिंसाचाराचं प्रमाण दिसतं. अगदीच लग्न झाल्यानंतर 15 ते 20 दिवसात महिनाभरामध्ये डिवोर्स मागणाऱ्यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून मी आपल्याला मगाशी जसं सांगितलं की आपल्याकडे लग्नानंतर काउन्सिलिंग सेंटर्सकडे जायचं पद्धत आहे किंवा आपली मानसिकताच तशी आहे. तर प्री मॅरेज काउन्सिलिंग सेंटर जर सुरू केला की खऱ्या अर्थानं आपली लग्न झाल्यानंतर आपली जबाबदारी काय, तर त्या पद्धतीने आपल्याला खरं तर यामध्ये काम करता येईल. या कौटुंबिक हिंसाचाराच्या घटनांमध्ये खरं तर विसंवाद असला, नात्यांमधील गैरसमज असतील, यामध्ये मोठ्या प्रमाणात ह्या गोष्टी होताना दिसतात, पण त्या होऊ नये त्याच्यासाठी भरोसा सेल यांच्या माध्यमातून
महाराष्ट्र किती स्थानी त्या बाबतीत?
अशी आकडेवारी खरं तर महाराष्ट्र किती क्रमांकाला आहे किंवा काय, कारण की प्रत्येक वेळेस आकडेवारी बदलत वगैरे असते, पण कौटुंबिक हिंसाचारामध्ये आपण जेव्हा कोविड कालावधीमध्ये होतो त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये देशात पहिल्या 5 मध्ये होतो.
महिला आयोगाकडे येणाऱ्या ज्या तक्रारी असतात, त्याचं कन्व्हिक्शन रेट काय आहे?
माईक
महिला आयोगाकडे येणाऱ्या ज्या तक्रारी आहेत त्याचा कन्व्हिक्शन रेट काय आहे?
कशाचा?
राज्य महिला आयोगाकडे ज्या तक्रारी आहेत त्यामध्ये शिक्षेचं प्रमाण कसं आहे आपल्याकडे?
आपल्याकडे ज्या
आपण शिक्षा सुनावत नाही, आपण काउन्सिलिंग आणि पोलीस एन्क्वायरी करतो.
याच्यामध्ये राज्य महिला आयोगाकडे ज्या आता तक्रारी आल्या 152 तक्रारी होत्या. आम्ही
एकूण राज्यामध्ये तक्रारींचा
हे 24 24
येणाऱ्या तक्रारी आणि त्याच्यामध्ये शिक्षा.
कन्व्हिक्शन आपण शिक्षा सुनावत नाही, कन्व्हिक्शन आपल्याकडे येऊ शकत.
हो, याच्यामध्ये तुम्हाला हा सगळा अहवाल आहे, मी तुम्हाला राज्याचा अहवाल त्याच्यामध्ये तुमच्या ग्रुपवरती देते. याच्यामध्ये 23 पासून मार्च 24 पर्यंतचा वैवाहिक समस्या किंवा ह्या सगळ्या केसेस आहेत त्याच्या संदर्भातली फार मोठी आकडेवारी आपल्याकडे आहे. मी तुम्हाला ती ही आकडेवारी इतकी मोठी आकडेवारी सांगण्यापेक्षा पूर्ण राज्याची आकडेवारी तुमच्यामध्ये सांगते. मला याच्यामध्ये हे सांगायचं आहे की आयोगाकडे येणाऱ्या तक्रारी सोडवण्याचं प्रमाण कसं आहे असा प्रश्न तुमचा होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचं जर जनसुनावणी पाहिली तर माझ्याबरोबर जनसुनावणीमध्ये विधी सेवा प्राधिकरण, संबंधित पोलीस विभाग, त्याचबरोबर समुपदेशन केंद्र हे सगळे एकत्रितरित्या होत्या. येणाऱ्या तक्रारी ह्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या असतात, म्हणजे काही तक्रारी ह्या काउन्सिलिंगच्या माध्यमातून मिटवल्या जातात, काही तक्रारी ह्या न्यायालयीन प्रक्रियेमधल्या होत्या ज्या विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून लवकर निकालात काढल्या जातात. तर काही तक्रारींमध्ये हा समझोता होत असतो, जसा आज या ठिकाणी 14 कुटुंबांमध्ये समझोता झाला, त्याच्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रमाण या तक्रारींमध्ये राहतं. आज आमच्याकडे आलेल्या 152 केसेसमध्ये 152च्या 152 केसेस ह्या आम्ही ऐकून घेतलेल्या आहेत. त्याच्यामधल्या 152 तक्रारी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या विभागाशी संबंधित आहेत. जर न्यायालयीन प्रक्रिया असेल तर मी तुम्हाला दावा करू शकत नाही की ती इथली तर मिटली म्हणून. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ह्या केसेस समुपदेशनाच्या माध्यमातून जातात, त्याच्यामुळे त्या केसेस सोडवण्यासाठी थोडासा कालावधी जातो, कधी 2 महिने, कधी 4 महिने, कधी 6 महिन्याच्या. इतकंच होतं की विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून वर्षानुवर्ष ज्या केसेस चालतात त्या वर्षानुवर्ष न चालता काही दिवसांच्या कालावधीमध्ये आम्ही त्या कोर्टामध्ये निकाली काढतो. त्याच्यामुळे येणाऱ्या सगळ्या केसेस ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून. मग ते पोलीस स्टेशनच्या काही संबंधातल्या काही तक्रारी होत्या, काही समुपदेशनाच्या माध्यमातल्या, ह्या सगळ्या वेगवेगळ्या विभागाच्या तक्रारी त्या त्या विभागामध्ये निकालात काढल्या. पण 152 तक्रारींसाठी आम्ही 4 पॅनल केले होते. नंतर पॅनल वाढवावे लागले. प्रत्येक व्यक्तीचं ऐकून घेत असताना त्याला न्याय देणं, संबंधित विभागाकडे पाठवणं, त्याच्यामुळे शेवटची व्यक्ती शेवटचा तक्रारदार जाईपर्यंत आमचे पॅनलिस्ट काम करत होते आणि मोठ्या प्रमाणात आम्ही इथं पॅनल ठेवलेले होते.
मॅडम, प्री मॅरेज काउन्सिलिंग म्हणताय, ते महिला आयोगाच्या माध्यमातून आहे का पोलीस प्रशासनाच्या सेल वगैरे जे आहे?
आपले समुपदेशन केंद्र हे 2 प्रकारचे असतात. समुपदेशन केंद्र हे पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये जे असतात ते पोलीस विभागाकडून असतात. पोलीस स्टेशनच्या आवाराच्या बाहेरचे जे असतात ते जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असतात. हे 2 प्रकारचे काउन्सिलिंग सेंटर्स असतात. तर इथून पुढे म्हणजे आत्ता जर हे सगळं तक्रारींचा प्रकार पाहिलं तर लक्षात येतं की अशा पद्धतीने प्री मॅरेज काउन्सिलिंगची सुद्धा गरज आहे. त्याची शिफारस आम्ही मांडू, त्याच्यासाठी आम्हाला समितीचा अहवाल देऊ.
कोण चालवेल? महिला आयोग स्थापन करेल का जसं पोलीस विभागात?
महिला आयोग प्रत्येक वेळेस ज्या काही गोष्टी असतात त्याच्या शिफारशी शासनाला करत असतात. तो आयोगाचा अधिकार असतो की असं करा आणि हे केलं पाहिजे, याच्या पाठीमागच्या घडणाऱ्या घटना कशा आहेत आणि याचे परिणाम कसे असू शकतात याची सविस्तर माहिती ही आयोग शासनाला कळवत असते आणि त्या पद्धतीने शासन ही यंत्रणा प्रत्येक जिल्हा असेल, तालुका असेल या ठिकाणी राबवत असतात. त्याच्यामुळे आम्ही शिफारसी शासनाला करणार आहोत आणि शासन त्या पद्धतीने योजना राबवतील. गेल्या वर्षी समुपदेशन केंद्र हे 72 समुपदेशन आम्ही राज्यामध्ये वाढवण्यासाठीचं बोर्ड मिटिंगच्या माध्यमातून मान्य केली. जिल्हा महिला बालविकासच्या माध्यमातून ही 72 काउन्सिलिंग सेंटर राज्यामध्ये सुरू झाली. त्याच्यामुळे आम्ही जी काही गोष्ट समाजातल्या महिलांसाठी प्राधान्य देणारी, प्रतिष्ठा वाढवणारी, सुरक्षा देणारी आहे त्यासाठी शिफारस करतो आणि त्या पद्धतीने शासन ते अंमलात आणण्याचा प्रयत्न करत असतो.
बहुतांश सरकारी कार्यालयामध्ये दिशा समिती फक्त कागदावरच आहे. विशेष म्हणजे आजच्या याच्यातही सरकारी कार्यालयातल्या तक्रारी होत्या त्या शून्य होत्या.
आज आपल्याकडे आलेल्या तक्रारी ह्या शून्य आहेत. मला त्याच्यासाठी तुम्हाला खरी मानसिकता अशी सांगायची आहे की IC committee ज्या असतात त्याला आपण विशाखा समिती म्हणतो. एक तर विशेष समिती नाव बंद केले ते नाही, आता इंटरनल कंप्लेंट कमिटी म्हणून आहे IC committee.
चेंज टू दिशा.
ती प्रत्येक ठिकाणी 10पेक्षा जास्त सदस्य संख्या असेल तर IC committee असाव्यामध्ये शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापनेमध्ये कंपल्सरी असल्याच पाहिजेत. जसं तुम्हाला मी मगाशी सांगितलं शॉप ॲक्ट लायसन असतो, त्याच पद्धतीने या शॉप ॲक्ट लायसनच्या माध्यमातून आपल्याला खऱ्या अर्थाने शॉप ॲक्ट लायसन्सला जशी परवानगी देतो तसंच ही IC कमिटींसाठीची परवानगी या माध्यमातून आपण देत असतो. यामध्ये ज्या ठिकाणी काम करणारा कामगार वर्ग असतो तिला तिथंच काम करायचं असतं आणि जरी एखादी अडचण आली तर त्याच्याबद्दल तक्रार केल्यानंतर एक तर कामावरून काढून टाकलं जाईल, पेमेंट मिळणार नाही किंवा त्रास अजून दिला जाईल ही भावना त्या व्यक्तीच्या मनामध्ये असते. त्याच्यामुळे बऱ्याच वेळा ती तक्रार करण्यासाठी पुढे येत नाही. म्हणून या कमिट्यांमध्ये सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते या कमिटीमध्ये असतात. एक अशासकीय सदस्य देखील असतो जेणेकरून कमिटीने चांगल्या पद्धतीचं काम करावं. पण मला असं वाटतं की बऱ्याच ठिकाणी ह्या कमिट्या फक्त कागदावरती आहेत 100%, प्रत्यक्ष अस्तित्वात असताना फार कमी असतात. कारण की संबंधित व्यक्ती ज्या कमिटीमध्ये काम करते ती एक तर प्रमोशन होऊन गेलेली असेल, ट्रान्सफर झालेली असेल तरीसुद्धा कमिटीमध्ये नाव तसंच राहतं. पण असं न होता ॲक्टिव्ह कमिट्या तयार व्हाव्यात यासाठीचा अहवाल आम्ही ह्या कामगार आयुक्तांकडून मागितलेला आहे आणि सोमवारपासून कामगार आयुक्तांचं खरं तर सरप्राईज व्हिजिट या जिल्ह्यामध्ये सुरू होतील आणि बाकी लक्ष ठेवायला आपण आहात.
मॅम, करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे या प्रकरणाकडे आयोग कसं?